Daryapur तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून पावसाने दंडी मारल्यामुळे शेतकरी वर्ग दुखावला गेला होता. काही भागात दुबार पेरणीच्या संकटांना सुद्धा शेतकऱ्यांना सामोरे जावे लागले. गेल्या आठ दिवसापासून पावसाने तालुक्यात हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. परंतु आलेल्या अतिमुसळधार पावसामुळे चंद्रभागा नदीला मोठा पूर आला असून दर्यापूर शहर व परिसरात व्यावसायिकांना या पावसाच्या पाण्याचा जबर फटका बसला आहे. काही दुकानांमध्ये अक्षरशः पाणी शिरले असून छोट्या व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. दर्यापूर शहरातील Sangdutkar complex, Meher complex, Akshay electronic, Om automobile, doctor Chetan Gawande pathology लॅबचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असल्याचे दिसून येत आहे. नगर परिषद प्रशासन पूरपूर्व परिस्थिती हाताळण्यास असमर्थ ठरली असल्याचे लहान व्यावसायिकांचे म्हणणे आहे. नगर परिषद प्रशासनाने व पूर नियंत्रक पथकाने पावसाळ्यापूर्वी नाल्या सफाईचे व अतिक्रमण काढण्याचे काम केले असते तर हा नुकसानीचा प्रसंग व्यावसायिकांवर उद्भवला नसता. मात्र या पावसामुळे ग्रामीण भागात बळीराजा सुखावला असून शहरी भागातील छोटे व्यावसायिक मात्र बऱ्याच अंशी दुखावले गेले आहेत. थिलोरी, आसेगाव, येवदा, अंजनगाव, दर्यापूर या भागात अतिवृष्टीमुळे शेती व लहान व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शहरातील उतार भागातील घरात पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यामुळे वरुण राजाच्या कृपेमुळे कही खुशी तो कही गम असे वातावरण निर्माण झाले आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, येवदा.